मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्तातील H B A one C नावाची साखर विना औषध कमी करण्यासाठीचे, नॉर्मल करण्यासाठीचे अगदी घरच्या घरी सहज करता येतील असे सोपे शास्त्रोक्त उपाय सांगणार आहे. विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा आणि त्याच्या मागचं शास्त्र समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओचा अतिशय चांगला फायदा होईल. यासोबतच अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला H B A one C म्हणजे काय ते थोडक्यात सांगतो. मित्र हो, H B A one C म्हणजे रक्तातलं ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन असतं आणि ही H B A one C ची तपासणी डायबिटीस किंवा प्री डायबेटिकच्या पेशंटमध्ये अतिशय महत्वाची मानली जाते, अतिशय विश्वसनीय मानली जाते. त्याचं कारण असं आहे की या तपासणीच्या माध्यमातून मागच्या तीन महिन्याचा साखरेचा एक ॲव्हरेज म्हणजे सरासरी रिपोर्ट येतो, ज्या रिपोर्टच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं की त्या पेशंटच्या शरीरामध्ये, व्यक्तीच्या शरीरामध्ये साखरेवरती कशा पद्धतीनं नियंत्रण ठेवलं जात आहे, ते नियंत्रणाबाहेर आहे का नियंत्रणात आहे का अजून कमी आहे, याचा अंदाज आपल्याला लागतो आणि त्यावरून आपल्याला उपचार किंवा लाईफस्टाईल किंवा आहारामध्ये बदल करता येतात. मग याचा अर्थ जेवणाच्या आधी जेवणाच्या नंतरच्या साखरेला किंमत नाही असं आहे का? तर असं अजिबात नाही, त्याला देखील किंमत आहे. परंतु बहुतांश वेळेला आपण रात्री काय खाल्लं होतं किंवा काल काय खाल्लं होतं यावरून आजची साखर ठरते आणि जर आपण गोड खाल्लेलं असेल तर मग ती वाढून येते, नसेल तर ती वाढून येत नाही. मग तिथं कुठेतरी गडबड होऊ शकते, तिथं आपली दिशाभूल होऊ शकते, डॉक्टरांची दिशाभूल होऊ शकते. परंतु H B A one C मध्ये मात्र अशा प्रकारची दिशाभूल होण्याची शक्यता फार कमी असते. किंवा काही वेळेला असे देखील रुग्ण असतात की आज रक्ताची तपासणी करायची म्हटलं की काल अजिबात गोड खात नाहीत किंवा तपासणी करायला जायच्या अगोदर अजिबात काही जेवण करून जात नाहीत, कमी जेवण करतात किंवा गोड अजिबात खात नाहीत. मग अशा वेळेला देखील तिथे दिशाभूल होऊ शकते. परंतु एच बी ए वन सी ची तपासणी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकते, डॉक्टरांना गाईड करू शकते. आता हे एच बी ए वन सी च्या माध्यमातून डायबिटीसचं निदान कसं केलं जातं, किती असलं पाहिजे H B A one C normal, तर पाच पॉईंट सातच्या आत जर तुमचं H B A one C असेल तर समजून जायचं की तुम्हाला शुगर अजिबात नाही. पण जर पाच पॉईंट सात ते सात H B A one C असेल तर समजून जा की तुम्ही प्री डायबेटिक आहात, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये डायबिटीस होण्याचा धोका जास्त आहे. आणि जर तुमचं H B A one C जर सातच्या पुढे असेल तर तुम्ही डायबेटिक असता. मग ते आठ असेल, दहा असेल, नऊ असेल, बारा असेल, काही असू द्या, अशा वेळी तुम्ही सावध होणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे जे मी उपाय सांगणार आहे ते कोणी करायचे? जे लोक प्री डायबेटिक आहेत आणि डायबेटिक सुद्धा आहेत, या सर्वांनी हे दहा सोपे उपाय करून बघायचे. जे प्री डायबेटिक आहेत त्यांना औषध गोळ्याची गरजच भासणार नाही आणि जे डायबेटिक आहेत त्यांच्या औषध गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद होऊ शकतात. ह्या दहा उपायांनी मी खात्रीशीरपणे शंभर टक्के सांगू शकतो. मात्र अट एकच आहे की हे सगळे नियम तुम्ही सातत्यानं पाळा आणि हे नियम पाळल्यानंतर एक महिन्याने तुम्ही साखर करून बघा. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवाल, डॉक्टर काय जादू केली माहित नाही. जादू नाही, हे विज्ञान आहे, सायन्स आहे. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे तुमच्या दररोजच्या आहारातून साखर, साखरेचे पदार्थ, गुळ, गुळाचे पदार्थ आणि मध पूर्णपणे बंद करा. एवढं जरी केलं तरी तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. यासोबतच भाताचं प्रमाण देखील तुम्ही बंद करा. कोणी म्हणेल डॉक्टर आम्हाला भाताशिवाय जमतच नाही, तर भात खात असताना तुम्ही शक्यतो भात बनवत असताना भाताच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या टाका, सॅलड टाका. निम्म्याला निम्म तांदूळ आणि निम्म्याला निम्म हे फायबर जर गेलं तर तुमच्या रक्तातील साखर भात खाऊन सुद्धा वाढणार नाही. किंवा तुम्ही या भाताच्या मध्ये घट्ट डाळ टाकू शकता, मुगाची किंवा तुरीची घट्ट डाळ जर तुम्ही टाकली तेवढ्याला तेवढी, म्हणजे जर एक वाटी भात असेल तर एक वाटी घट्ट डाळ मुगाची किंवा तुरीची तुम्ही टाका आणि त्याच्यासोबत तुम्ही भाताचा आस्वाद घ्या, नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईल. किंवा तुम्ही तांदळाच्या भाताऐवजी वरीचा तांदूळ किंवा भगर देखील वापरू शकता, त्याचा देखील तुम्हाला चांगला फायदा होईल. मात्र ती करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये पुलाव पद्धतीनं अशा पद्धतीने हिरव्या पालेभाज्या फळभाज्या आवर्जून टाका. आता कोणी म्हणेल डॉक्टर चहामध्ये थोडीशी साखर चालते का, फक्त एकदा चहा घेतो. अजिबात नाही. नाही म्हणलं की नाही, जिभेचे चोचले आपल्याला पुरवायचे नाहीत हे लक्षात ठेवा. नंबर दोन, चुकून सुद्धा कधीही कुठल्याही फळांचे रस ज्यूस तुम्ही अजिबात घेऊ नका. फळं खायचीच असतील तर शक्यतो अशी फळं खा जी सालीसहित खाता येतात आणि ते देखील प्रमाणामध्ये तुम्ही खाऊ शकता. सफरचंदाच्या एक दोन फोडी खाऊ शकता, बारीक चावून सालीसहित खा. चिकू एखादा खाऊ शकता, सालीसहित स्वच्छ धुवून खा. किंवा तुम्ही पेरू खाऊ शकता, फक्त तो जास्त पिकलेला नसावा. जांभळे खाऊ शकता, बोरं खाऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज तुम्ही खाऊ शकता. मात्र ही फळं खात असताना तुम्ही सकाळी उपाशी पोटी शक्यतो नाश्त्याच्या वेळेला घ्या किंवा दोन जेवणाच्या मध्ये स्नॅक्स म्हणून तुम्ही फळांचा वापर करू शकता. तिसरा सोपा उपाय आहे, अत्यंत महत्वाचा आहे, तुमच्या दररोजच्या आहारातलं भात आणि भाकरीचं प्रमाण कमी करा, निम्म करा. म्हणजे जर तुम्ही दिवसभरामध्ये चार किंवा पाच भाकरी खात असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही ते अडीच किंवा तीनावर करा. मग तुम्ही म्हणाल आमचं डॉक्टर पोट कसं काय भरेल एवढी भाकरी किंवा चपाती कमी केल्यानंतर, तर त्याच्यासाठी सांगतो, या भाकरीची किंवा चपातीची जागा आपल्याला सॅलडनं करायची आहे. दरवेळी जेवणाची सुरुवात तुम्ही काकडी, टोमॅटो, बीट, गाजरनी करा किंवा तुम्ही मुठभर फुटाणे किंवा मुठभर मोड आलेले शेंगदाणे खा. काही जण म्हणतील डॉक्टर फुटाणे खाल्ल्यानंतर आम्हाला गॅस होईल, तर फुटाणे खाताना काय करायचे, सालीसहित खायचे, बिनमिठाचे खायचे आणि ते फुटाणे बारीक चावून खात असताना मध्ये मध्ये एक एक घोटभर तुम्ही कोमट पाणी घ्या. नक्कीच तुमच्या ह्या गॅसची समस्या देखील पूर्ण निघून जाईल, तुमचं पोट लवकर भरेल.
यासोबतच तुमच्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढवा. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे दूध, दुधाचे पदार्थ तुम्ही प्रोटीनचे घेऊ शकता किंवा वेगवेगळ्या डाळी तुम्ही घेऊ शकता. याच्यामुळे काय होईल की तुमच्या शरीरामध्ये कार्बोदक म्हणजे कार्बोहायड्रेट कमी जाईल. आणि लक्षात ठेवा, शुगर वाढीसाठी सगळ्यात महत्वाचा घटक भारतीय आहारामध्ये आहे तो म्हणजे कार्बोदक. आणि कार्बोदक आपल्याला ही भात, भाकरी आणि चपातीमधून मिळतात, म्हणून तुम्हाला त्याचं प्रमाण कमी करायचंय. आणि ते करत असताना भाकरी खात असताना सुद्धा भाज्या ज्या खाता तुम्ही, मेथीची भाजी खात असाल तर तुम्ही दुप्पट त्याचं प्रमाण घ्या. म्हणजे आतापर्यंत तुम्ही एक भाकरी आणि एक वाटी भाजी खात होता, आता भाकरी अर्धी करा आणि भाज्या तुम्ही दोन वाट्या, अडीच वाट्या, तीन वाट्या वाट्या देखील करू शकता. नक्कीच फायबर आणि प्रोटीन जर गेलं तर तुमचं कार्बोदक कमी होतील आणि साखर नियंत्रित राहण्यासाठी शंभर टक्के मदत होईल. यासोबतच तुमच्या दररोजच्या आहारातून तळलेले पदार्थ, प्रक्रिया केलेले हवाबंद, डबाबंद पदार्थ, बेकरीचे पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्स पूर्णपणे बंद करा, वर्ज्य करा. आणि दरवेळी जेवण करत असताना मध्ये मध्ये एक चमचाभर मोड आलेले मेथी दाणे आवर्जून घ्या. चौथा सोपा उपाय आहे की दिवसभरामध्ये फक्त दोनच वेळेला तुम्हाला कुठल्या तरी जेवायचं आहे, मध्ये अजिबात काय खायचं नाही. आणि तुम्ही म्हणाल मला नाश्ता केल्याशिवाय जमतच नाही, तर अगदीच नाश्ता एकदम हलका घेतला पाहिजे. मग तुम्ही त्याच्यामध्ये सुकामेवा घेऊ शकता किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे नाश्त्यामध्ये वेगवेगळी त्या त्या सीझनमध्ये मिळणारी रंगीबिरंगी फळे घेऊ शकता किंवा भाज्यांचे सूप देखील घेऊ शकता. दोन जेवणाच्या मध्ये अजिबात काही खायचं नाही, लक्षात ठेवा. यानं काय होतं की तुमचं वजन वरचेवर वाढत जातं. अगदीच भूक लागली तर तुम्ही मखाने घेऊ शकता किंवा सालीसहित फुटाणे देखील खाऊ शकता किंवा भाज्यांचं सूप घेऊ शकता. पाचवा सोपा उपाय जेवणाच्या संबंधित आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे. खास करून जर तुम्हाला सकाळी उपाशी पोटीची साखर नियंत्रित आणायची असेल तर तुम्हाला हा करावाच लागेल. ते म्हणजे रात्रीचं जेवण तुम्ही सातच्या अगोदर करा आणि ते हलकच करा. त्याच्यामध्ये कधीही जड किंवा जास्तीचा आहार तुम्ही घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की रात्री जसं दिवस मावळत जातो तस तसा आपला भूकाग्नी मंदावतो, पचनाग्नी मंदावतो आणि त्यामुळं आपल्या खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होत नाही. त्यामुळं आपल्याला लठ्ठपणा येऊ शकतो, चरबी वाढू शकते, अनावश्यक घटक रक्तामध्ये किंवा आतड्यामध्ये जमा होऊ शकतात आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला डायबिटीसमध्ये साखर वाढण्याची शक्यता जास्त वाढते, एच बी ए वन सी चा रिपोर्ट जास्त वाढतो. त्यामुळं ही देखील गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. काही जण म्हणतील डॉक्टर आम्हाला एवढ्या लवकर जमत नाही. तुम्ही काहीही करून लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान तीन तासाचं तरी अंतर राहील अशा पद्धतीनं खबरदारी तुम्ही घ्या. सहावा सोपा उपाय आहे, दररोज तुम्ही किमान पंचेचाळीस मिनिट तरी पायी चाललं पाहिजे, तरच तुमची साखर खूप चांगल्या प्रकारे होऊ शकते. कारण चालण्याचा व्यायाम हा औषधासारखा काम करतो डायबिटीसच्या रुग्णामध्ये. आता हे चालत असताना किती चाललं पाहिजे, कशा वेगानं चाललं पाहिजे, तर तुम्ही तासाला पाच ते सहा किलोमीटर अशा पद्धतीच्या वेगानं चाललं पाहिजे. त्यामध्ये अजून एक लक्षात ठेवा, कधीही डायबिटीसच्या किंवा प्री डायबिटीसच्या पेशंटना उपाशी पोटी, रिकाम्या पोटी, भुकेल्या पोटी चालायचं नाही. असं केलं तर त्यांना चक्कर येणं किंवा अजून काही त्रास होणं होऊ शकतं. त्यामुळं काहीतरी हलका आहार घेणं किंवा ड्रायफ्रुट्स खाऊन किंवा अजून काही तुम्ही थोडेसे भाज्यांचे सूप घेऊन तुम्ही फिरायला जाऊ शकता. सगळ्यात महत्वाचं, कधीही जेवण झाल्यानंतर एक तासाने किमान दहा मिनिटं तरी तुम्ही जेवढ्या शक्य होईल तेवढ्या वेगानं चालण्याचा व्यायाम आवर्जून करा. शिवाय जेवण झाल्या झाल्या जर तुम्हाला वज्रासनामध्ये बसता आलं तर आवर्जून बसा, नस नसेल बसता येत तर तुम्ही काफ रेझिंग एक्सरसाइज म्हणजे जमिनीवरती उभा राहा, हाताला भिंतीचा सपोर्ट द्या किंवा खुर्चीचा सपोर्ट द्या आणि तुमच्या ज्या टाचा आहेत त्या वर उचला, वर उचलून धरा, थोडा वेळ ठेवा, त्याच्यानंतर खाली या, उचला, धरून ठेवा, खाली सोडा, उचला, धरून ठेवा, खाली सोडा. याला आपण काफ रेज एक्सरसाइज असं म्हणतो. काफ म्हणजे आपली पिंढरी किंवा पोटऱ्या, तिथं खूप मोठा मासाचा गोळा आहे आणि त्या मासाच्या गोळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जेवणानंतर ग्लायकोजनच्या स्वरूपात साखर जमा राहण्याची आणि तिथून रक्तात मिसळण्याची शक्यता असते. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे ह्या हालचाली करता, काफ रेज करता, तेव्हा ती साखर, ते ग्लायकोजन वापरात येतं आणि रक्तातील साखर ऑटोमॅटिकली कमी होण्यासाठी मदत होते. याच्या मागे शास्त्र आहे, संशोधन झालेलं आहे. अशा पद्धतीने जे लोक जेवणानंतर काफ रेज करतात त्यांची साखर पन्नास ते साठ टक्क्यानं कमी होऊ शकते. तुम्ही करून बघा, तुम्ही एक साधी गोष्ट करून बघा. एक दिवस कसल्याही प्रकारची हालचाल किंवा चालण्याचा व्यायाम न करता तुम्ही शुगर तपासा आणि दुसऱ्या दिवशी हालचाल करून किंवा अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे चालून शुगर तुम्ही तपासा, तुम्हाला लक्षात येईल की काय गडबड होत आहे. तुम्ही म्हणाल चालल्यानंतर आमची साखर नियंत्रित राहते. मुळात काय होतं की अशा पद्धतीने चालल्यानं तुमच्या रक्तातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते, म्हणजे रक्तातलं इन्सुलिन रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचं काम जबाबदारीने करतं आणि साखर देखील इन्सुलिनला चांगला प्रतिसाद देते, त्याला जुमानते, त्याचं ऐकते आणि ती नियंत्रित राहते. आणि सगळ्यात महत्वाचं, चालायला जात असताना पायामध्ये चांगले कम्फर्ट असणारे, हलके असणारे, चांगले व्यवस्थित बसणारे शूज असले पाहिजे चांगल्या कंपनीचे, तरच तुमचे पाय व्यवस्थित टाकले जातील, तुमच्या चालण्याचा चांगला फायदा होईल, तुम्हाला पायदुखीचा, टाचदुखीचा प्रॉब्लेम होणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं काही लागणार नाही तुमच्या पायाला आणि भविष्यामध्ये डायबेटिक फूट नावाची समस्या होण्यापासून तुमचा बचाव होईल. सातवा सोपा उपाय आहे, जर तुम्ही दिवसभर एकाच ठिकाणी बसून राहत असाल किंवा एकाच ठिकाणी बसण्याचं तुमचं काम असेल तर आवर्जून लक्षात ठेवा, मध्ये एक एक तासाचा ब्रेक घ्या आणि दोन मिनिटासाठी तीन मिनिटासाठी तरी चालून या. हे तुम्हाला तुमच्या बसून राहिल्यानं जी साखर वाढणार आहे त्याच्यापासून बचाव करणार आहे. तुम्ही म्हणाल असं कसं शक्य आहे, तर ते शक्य आहे. लक्षात ठेवा, जान है तो जहान है, हे जर लक्षात ठेवलं तर पुढे आपल्याला याचा चांगला फायदा होईल. काही जण म्हणतील व्यायामाला अजिबात वेळ मिळत नाही, त्यांनी लक्षात ठेवायचा, तुम्हाला जर आता वेळ मिळत नसेल ना व्यायामाला, पुढे भविष्यामध्ये दवाखान्यात पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस ऍडमिट राहायची तयारी ठेवा. तिथं मग शरीराचं, मनाचं, पैशाचं, वेळेचं किंवा कुटुंबाचं, सगळं मनाचं सगळं नुकसान होण्याची तयारी ठेवा. त्यामुळे लक्षात ठेवा, आत्ताच चाळीस पंचेचाळीस मिनिट काढले तर तुम्हाला पुढचं भविष्य अतिशय चांगलं आहे. आठवा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे कुठल्याही व्यसन तुम्हाला करायचं नाही. तंबाखू असेल, बिडी असेल, सिगारेट असेल किंवा दारू सुद्धा अजिबात प्यायची नाही. काही डॉक्टर तुम्हाला सांगतील उगं थोडी थोडी घेतली तरी चालते, तब्येतीला चांगली असते, हृदयासाठी चांगली असते, वाईनच घ्या, बिअरच घ्या, अजिबात नाही म्हणलं की नाही. दारू सवय लावणारी आहे, लत लावणारी आहे, मेंदू भ्रष्ट करणारी आहे, लक्षात ठेवा. तुम-, तुमच्या मनाला, शरीराला, कुटुंबाला उद्ध्वस्त करणारी आहे. त्यामुळं ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या नाहीत त्या अजिबातच करायच्या नाहीत. असं लक्षात येईल, असं संशोधन आहे, जे लोक दारू कुठल्या ना कुठल्या स्वरूपाची, कुठल्या ना कुठल्या प्रमाणात घेतात त्यांची साखर कधीही नियंत्रणात राहत नाही. काही जण म्हणतील डॉक्टर आयुष्य एकदाच आहे, एन्जॉय करून जायचा. दारू पिणं म्हणजे एन्जॉय नाही, तंबाखू, गुटखा, बिडी, सिगारेट पिणं म्हणजे एन्जॉय नाही. एन्जॉय करायला अजून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा तुम्ही. नववा सोपा उपाय आहे तुमच्या आहारातलं नॉनव्हेज म्हणजे मांसाहाराचं प्रमाण कमी करा. आणि तो करत असताना सुद्धा किती केला पाहिजे तर आठवड्यातून एकदा तुम्ही घेऊ शकता. तो घेत असताना सुद्धा कधीही नॉनव्हेज बरोबर चपाती, भाकरी किंवा भात खाऊ नका. मग कसं खायचं तर तुम्ही काय खाऊ शकता, उकड खाऊ शकता. या उकडीमध्ये कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मसाले नसतात किंवा त्याच्याबरोबर आपण भाकरी, चपाती, भात खात नाहीत तेव्हा कार्बोदकं जात नाहीत, जातं ते फक्त प्रोटीन. आणि ही उकड देखील तुम्ही सकाळी किंवा दुपारच्या आहारामध्येच घ्या. रात्री अजिबात कसलाही मांसाहार तुम्ही कसल्याही स्वरूपामध्ये अजिबात घेऊ नका. यामध्ये तुम्ही चिकन किंवा बकरीचं असेल किंवा मासे देखील जे गुबगुबीत असतात ते तुम्ही स्टीम करून कमी तेलाचा वापर करून शालो फ्राय करून आस्वाद घेऊ शकता. आणि दहावा सगळ्यात महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे रात्रीच्या वेळेला शांत, समाधानकारक, पुरेशी झोप घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी लवकर जेवणं, जेवण झाल्यानंतर एक तासांनी शतपावली करून येणं, शतपावली करून आल्यानंतर तळपायाला मसाज करणं आणि मसाज झाल्यानंतर भ्रामरी नावाचं प्राणायाम करणं हे तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीनं झोप लागण्यासाठी मदत करतं. आठच्या नंतर मोबाईल, टीव्ही, कुठलीही स्क्रीन डोळ्यासमोर घेऊ नका. आणि सगळ्यात महत्वाचं, मानसिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी तुम्ही योगा, प्राणायाम, मेडिटेशन, ध्यानधारणा करा, समाधानी राहा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आजचा दिवस चांगला जगा. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा अजिबात विचार करू नका, कारण त्याचं नियंत्रण आपल्या हातात नाही, आता ते होऊन गेलं, कंट्रोलच्या बाहेर गेलं. आणि भविष्याची सुद्धा अनावश्यक चिंता करू नका, काळजी करू नका, कारण ज्या गोष्टी अजून आल्याच नाहीत त्याच्याबद्दल नकारात्मक विचार करण्यात, असंच होईल का, मग तसंच होईल का, मग मी कसंच करू, आता चांगलं होईल का, माझा आजारच कमी होईल का, आता डायबिटीसची गोळी कमी होईल, असला विचार करू नका. डायबिटीस हा नंतर आलाय, आपला जन्म आधी झालाय, त्यामुळे आपण डायबिटीसला हरवू शकतो आणि कुठल्याही औषध गोळीशिवाय आपण डायबिटीस पूर्णपणे बरा करू शकतो. त्याचं कारण असं आहे की डायबिटीस सुरू झाला तो फक्त आणि फक्त आपल्या चुकांमुळं. जोपर्यंत आपण त्या चुका दुरुस्त करत नाही तोपर्यंत तुमचा डायबिटीस रिव्हर्स होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तुम्ही बघा, एखाद्या गाडीला पंक्चर झालंय आणि ते पंक्चर काढलं तुम्ही, मात्र त्या टायरमध्ये अडकलेला काटा किंवा तार तुम्ही नाही काढली, तर ते पंक्चर पुन्हा पुन्हा होणार आहे. म्हणजे तार जर काढली तर पुन्हा पंक्चर होणार नाही. अगदी तसंच ह्या सगळ्या ज्या वाईट सवयी आहेत आहाराच्या मधल्या, जीवनशैलीच्या मधल्या, ह्या पंक्चर करणाऱ्या आहेत आपल्या शरीराला. आणि ते पंक्चर मला कायमस्वरूपी काढायचं असेल तर ह्या वाईट सवयी बदलून चांगल्या सवयी, चांगले उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही आवर्जून लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त प्री डायबेटिक किंवा डायबेटिक असणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील विना औषध त्यांच्या या साखरेच्या आजारामध्ये आराम मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आरोग्याच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका असतील आणि माझ्याकडून तुम्हाला सल्ला, मार्गदर्शन, उपचार घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.